C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी अपक्ष नगरसेविका रोहिणी गुरुदास खोत यांची आज बिनविरोध निवड झाली. मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी बोलवलेल्या विशेष बैठकीत या निवडीनंतर निवडीवर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. अन्य कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल न झाल्यानं ही निवड बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी विशाल पाटील यांनी केली आहे. नगरपंचायतीत लोकनियुक्त नगराध्यक्ष अजितसिंह पाटील यांच्यासह राजकीय समीकरण चुरशीचे आहेत. सभागृहात सध्या शिंदे यांच्या शिवसेनेचे सात, काँग्रेसचे पाच, भाजपचे दोन, ठाकरे गटाचा एक आणि तीन अपक्षाचे पक्षीय बलाबल आहे. अपक्ष नगरसेविका रोहिणी खोत यांनी सुरुवातीपासूनच शिंदे गटाला पाठिंबा दिला होता. या निष्ठेचं फळ म्हणून शिंदे गटानं उपनगराध्यक्ष पदासाठी खोत यांचं नाव पुढे केलं होतं. निवडीची अधिकृत घोषणा होताच नगराध्यक्ष अजितसिंह पाटील, मुख्याधिकारी विशाल पाटील आणि पाणीपुरवठा विभागाच्या आसावरी सुतार यांच्या हस्ते नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष सौ रोहिणी खोत यांचा सत्कार करण्यात आला. निवडीचं वृत्त समजताच खोत यांच्या समर्थकांनी नगरपंचायत परि- परिसरात फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालांची उधळण करत प्रचंड जल्लोष केला. याप्रसंगी नगरपंचायतीचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी काळात सर्वांना सोबत घेऊन शहराच्या विकासाला प्राधान्य देणार असल्याचं नवनिर्वाचित उपनगराध्यक्षांनी यावेळी सांगितलंय. हातकणंगले प्रतिनिधी विनोद शिंगे.